डोंगरकठोरा या गावापासून सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या डोंगरदा या आदिवासी पाड्यावर आदिवासी समाज बांधवांना एक विना क्रमांकाची बेवारस मोटरसायकल मिळून आली. तेव्हा त्यांनी प्रामाणिकपणे ही मोटरसायकल yawal पोलीस ठाण्यात आणून पोलिसांच्या स्वाधीन केली आहे. तर yawal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार उमेश महाजन यांनी संबंधित बेवारस सापडलेल्या या मोटरसायकल मालकाचा शोध घेण्याला सुरुवात केली आहे. ही मोटरसायकल मध्य प्रदेश राज्यातून एका डीलरकडून खरेदी केल्याचे समोर आले आहे. ही मोटरसायकल yawal पोलीस ठाण्यात गुरुवार दिनांक सात august रोजी दुपारी दोन वाजता लावण्यात आली. डोंगरकठोरा या गावापासून सातपुड्याच्या पायथ्याशी असलेले डोंगरदे हे आदिवासी पाडे आहे. या आदिवासी पाड्याच्या जवळ एका ठिकाणी विना क्रमांकाची एक मोटरसायकल अमिर्या शकिर्या पावरा व इरफान तुकडू तळवी या दोघांना मिळून आली. या दोघी आदिवासी तरुणांनी ही मोटरसायकल yawal पोलीस ठाण्यात आणून दिली आणि ही मोटरसायकल बेवारस सापडल्याचे सांगितले. तेव्हा yawal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार उमेश महाजन यांनी या मोटरसायकलच्या मूळ मालकाचा शोध घेण्यास सुरुवात केली आहे. सदर मोटरसायकल मध्य प्रदेशातील बोरगाव बुजुर्गे या गावातील आकाशदीप मोटर्समधून खरेदी झाल्याचे समोर आले आहे. तेव्हा या मोटरसायकलचा चेचेस क्रमांक संबंधित मोटरसायकलच्या डीलरकडे पाठवून मूळ मालकाचा शोध yawal पोलीस घेत आहे.